बघा फ्रेंड, हॅलो फ्रेंड्स, मी आत्ता ना खाली आली आहे बरं का, दूध आणायला जायचं आहे. गंगानी मला बघितलं आहे आणि कशी आवाज देते बघा मला. गंगा, गंगा चल, गंगा चला चला चला, चल ये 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 ये, चल. तर मला वाटतं तिची दोरी अडकली आहे, पाय अडकलाय. ते बघा येण्यासाठी कशी दोरी अडकली तिची. काय झालं बाळा, काय झालं, काय झालं? दोरी अडकली आहे, दोरी अडकली पायात. ये चल गंगा, चल गंगा, चल चल चल. पायात दोरी अडकली तिच्या, तिला येता येत नाही. इकडे खूप गवत आहे ना, आणि मला पण तिच्याकडे जाता येईना, पण इथून जातीये मी. गंगू, गंगू बाई, का गो माझे बाळ, का गो माझे सोनं, ये ना, चल ना, चल. दोरी खूप छोटी बांधलेली तिला, त्यामुळे तिला ना येता येत नाहीये. चल गंगा, चल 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 चल, ये ये ये.
चल ना गंगा.
<laughs> नितीन पण आवाज देतात आहे तिला.
चला.
चल, आली गंगा, आली माझे सोना, आलं माझे सोना, आलं माझे बाळ. ये ना गंगू. चल मी जाऊ, मी जाऊ, चल ये, चल ये. गंगा म्हटलं तर लगेच येते. तिला नेमकं खायला काहीतरी आणायला पाहिजे होतं. इकडं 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 जाऊ मी. चल ये, चल ये, चल ये. हे बघा आली. <laughs> खाऊ नाही आणलं तुला दीदी, तिला खायला आण का काहीतरी, काहीतरी आण तिला, काहीतरी आण तिला, काहीतरी. काय नाही आणलं बाबू मी, काय नाही आणलं मी, काय नाही आणलं तुला. खाऊ आणते हा, तुला खाऊ आणते हा मी. बिस्किट वगैरे काहीतरी आणायला पाहिजे होतं. काय देऊ तुला, काय देऊ गंगा तुला, काय देऊ? दीदी तिला आण का काहीतरी. ओ जाता का तुम्ही? जा तुम्ही, जा, घाई नका करू.
चल ना आता झालं.
शोना माझी शोना, माझी शोना, माझी गंगू गंगू गंगू. जाऊ पिल्लू मी, चल मी चालले मग, जाऊ दे. तू तिकडं मान करती ना, जाऊ मी, चल. गंगा गंगा.
जा म्हणते.
हे बघा नितीन, नितीन मला म्हणतात ती जा म्हणती तुला. काँग्रेस, ते काँग्रेस गवत नको खाऊ, कडू असतं ते, कडू असतं ते, कडू असतं. माझी गंगा आहे, माझी सोनुली गंगा आहे, सोनुली गंगा आहे ती. पप्पी दे ना गंगू. चल बाई मी जाते, चल मी चालले दूध आणायला, चल.
वैतागले ते. हा, निघले होते का ग? अरे, आणले तू? ए बघ, तिला वाटतं मलाच आवाज द्यायला आले का काय. Thank you.
मागं जाऊ.
हा हा अगं, लय हुशार आहे ती. मला ना गोमित्र पाहिजे. आता आमचं तेरावाचं झालं ना, ते गोमित्र शिंपडायचं, तर मम्मीला म्हणा तेवढं गोमित्र जर भेटलं तर. टाटा गंगूबाई, टाटा गंगूबाई. तुम्ही घ्या ना हो गाडी पुढं, तुम्ही किती वैताग करताय ते.
अरे, गिऱ्हाईक आहे रे तिथं.
जाते मी, जाते. जाऊ? चल चल चल, चला जाते. हे ना ओरडायला लागलेत मला. चलो.